हॅलो फ्रेंड्स, कसे आहात मित्रांनो? आज आपण गुलाबजामुनची रेसिपी पाहणार आहोत, म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अतिशय सुंदर, अतिशय चविष्ट असे गुलाबजामुन बनणार आहेत आणि अतिशय शुद्ध. तर फ्रेंड्स, गुलाबजामुन बनवण्यासाठी आधी आपल्याला चाचणी तयार करावं लागेल, म्हणजे थोडक्यात साखरेचा पाक आपल्याला तयार करावा लागेल. त्यासाठी साधारणपणे 300 मिली पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये 200 ग्रॅम साखर जी ती टाकतोय आणि याचा पाक सुरुवातीला आपण बनवून घ्यायचा आहे. मित्रांनो, पाक जर व्यवस्थित बनला ना तर गुलाबजामुन खरंच खूप छान येतात. म्हणजे ही सुद्धा एक महत्त्वाची ट्रिक आहे बघा, लक्षात घ्या. आधी पाणी टाकलं, पाणीनंतर साखर टाकलं आणि याला मस्त मध्यम फ्लेमवरती आपण काय करायचं आहे तर याला ही साखर वितळेपर्यंत याला हलवायचं आहे आणि साधारणपणे एक ताराची चाचणी झाली की आपला पाक जो आहे तो तयार आहे. परंतु हे लक्षात ठेवा मित्रांनो, हा जो पाक आहे हा लगेच तयार करायचा आहे आपल्याला, कारण की गुलाबजामुन झाल्यानंतर लगेच याच्यात टाकावं लागतात. आणि याला थोडं चांगला वास येण्यासाठी आपण यामध्ये टाकली आहे आता थोडक्यात इलायची पावडर, त्यामुळे खूपच छान सुगंध यायला येतो, मस्त फ्लेवर येतो आणि गुलाबजामुन टेस्ट याची वाढवतो. त्यासाठी मित्रांनो गिट्सचं पाकिट मी याच्यामध्ये वापरणार आहे. साधारणपणे अर्धा किलोचं जरी हे असलं तरी निम्मेच वापरणार आहे. 200 ते 250 ग्रॅम एवढं या पाकिटमधलं जे समजा आपल्याला दिलेलं पावडर आहे, मिश्रण आहे, ते आपण घेणार आहोत. आणि याला दुधामध्ये मित्रांनो आपल्याला भिजवायचं आहे. 1 कप दूध घेतलं आहे आणि हळूहळू हे दूध टाकायचं आहे आणि याला चांगलं एकजीव करायचं आहे. मात्र मित्रांनो इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, अतिशय हलक्या हाताने हे मिश्रण खूप दाबून दाबून त्याला हे करायचं नाही, अतिशय हलक्या हाताने याला मिक्स करायचं आहे. हीच खरी ट्रिक आहे. अशा पद्धतीने तुम्ही याचं मिश्रण जर केलं तर तुमचे गुलाबजामुन तुम्ही छोटे बनवले ना तरी ते असे मस्त टम्म फुगतील. त्यामुळे मित्रांनो हे लक्षात घ्या, अतिशय हलक्या हाताने, कारण की हे आपण रेडीमेड मिश्रण वापरतो आहोत. तुम्हाला जर समजा पनीर आणि माव्यापासून बनवायचा जर व्हिडिओ पाहिजे असेल तो पण तुम्हाला मिळेल, पण त्याआधी आता सर्वात बेस्ट जे आहे हे गीट्सचं जे पॅकेट मिळतं त्याचा वापर आपण करून इथे बनवणार आहोत. आता मित्रांनो सुरुवातीला बघा फक्त दुधाचा वापर केला आहे, साधारणपणे अर्धा कपपेक्षा थोडं जास्त दूध लागलं. आणि हा जो डो तयार केला याला 10 मिनटं आपण झाकून देऊया. तोपर्यंत इकडे आपण चाचणी जी ठेवली होती तिला चेक करूया. मध्यम आचेवर होती आणि मला वाटतं आता ती बऱ्यापैकी होते. बघतोय, ओके, याचे तारही व्यवस्थित येतात. एक तारेची चाचणी जी अतिशय उत्तम समजली जाते गुलाबजामुनसाठी आणि ती आपली जवळजवळ तयार झाली. आता आपण इकडे जाऊन गुलाबजामुन जे आहेत 10 मिनटं झालेली आहेत. आता बघूया हा डो बघा अतिशय छान तो हे झाला आहे. समजा थोडं वाटलं की हा कोरडा झाला तर थोडं दूध तुम्ही याच्यामध्ये अजूनही टाकू शकतात, जेणेकरून आपले गुलाबजामुन जे ते फुटायला नको. त्यामुळे थोडं मला वाटतंय तर मी यामध्ये थोडं दूध ॲड करतो पुन्हा अजून, आणि पुन्हा त्याच पद्धतीने हलक्या हाताने मित्रांनो हे लक्षात ठेवा, ज्याप्रमाणे आपण कणिक मळतो तसं अजिबात मळायचं नाही आहे, कारण की हे पीठ नाही, हे ॲक्च्युली आपल्याला छेना आणि माव्याचंच मिक्सर असतं, हे लक्षात असू द्या. आणि मित्रांनो आपल्याला हवे त्या आकाराचे गुलाबजामुन आपण तयार करून घ्यायचे. आता हलक्या हाताने गुलाबजामुन आपण जर वळले हे, याचा काय फायदा होतो तुम्हाला गुलाबजामुन तयार झाल्यावर दिसेल. आता हे जर गोळे बघितले अतिशय खूप छोटे नाही आहेत आणि मोठे पण नाही आहेत, अतिशय मध्यम आकाराचा बनला आहे. आता बघा जवळून जर बघितलं याच्यामध्ये एकही तुम्हाला रेष सापडणार नाही. म्हणजे थोडक्यात काय, जर ते हलक्या हाताने गुळगुळीत केले तर तिथे कोणताही क्रॅश आपल्याला दिसणार नाही. आणि समजा क्रॅश चुकून राहिला तर मित्रांनो ते गुलाबजामुन तळण्याच्या वेळेस फुटण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे इथे फक्त काळजी घ्यायची आपल्याला, अतिशय हलक्या हाताने, आणि ते पीठ एवढं मुलायम असतं आणि आपण हलक्या हाताने भिजवले त्यामुळे सहजपणे हे जे गुलाबजामुन आहेत आपल्याला वळता येतात अतिशय हलक्या हाताने. असे आपल्याला जेवढे करायचे असतील तेवढे आपण करून घ्यायचे. पण साधारणपणे जर तुम्ही एकटे असणार करणार तर 17-18 एका वेळेस करा, कारण की हे वाळतात लगेच. आणि इथे काय करायचं मित्रांनो, एक ट्रिक आहे बघा, एक ओला कापड घ्यायचं आणि त्याच्यावर हे जर ठेवले ना तर मैदा टाकण्याची गरज नाही, नाही तर असा मैदा टाकावा लागतो, नाही तर ते तुटतात. त्यामुळे हेच करा, तुम्हीसुद्धा एक ओलं फडकं घ्या, ओलं रुमाल घ्या आणि त्यावर हे ठेवा. आता आपण तळण्याची प्रोसिजर करतो आहोत. आता इथे बघितलं तर थोडं माझ्याकडनं तेल जे आहे ते थोडं मला वाटतं गरम झालेलं नव्हतं, ते आधी मी ते टाकून दिलेलं आहे, पण ठीक आहे, हरकत नाही, काय हरकत नाही, ते सुद्धा होतील. आणि मग बघा याचा कलर जो आहे, ही एक गोष्ट महत्त्वाची, यामध्ये आपली जी एकदा तेल तापलं तर स्लो आणि मीडियममध्येच आपली फ्लेम असली पाहिजे, हे लक्षात असू द्या. आता बऱ्यापैकी तेल गरम झालं, त्यामुळे आपण त्याला हलक्या हाताने इथे सुद्धा आपण हे तळून घेणार आहोत. चारी बाजूने सगळीकडे ते तळले गेले पाहिजे, नाही तर फक्त एकाच बाजूला कलर येतो असं होता कामा नये. आणि अशा पद्धतीने हे जे गुलाबजामुन आहे अतिशय स्लो टू मीडियम फ्लेमवरती चांगले तळून घ्यायचे. थोडा वेळ लागेल आणि समजा तुमची जे फ्लेम जास्त असेल तर त्याला लगेच कलर येईल, परंतु आतून गुलाबजामुन कच्चे राहण्याची शक्यता असते. आता बघा मित्रांनो, यांचा आकार तुम्ही नीट आकाराकडे लक्ष द्या. आपले अतिशय मध्यम आकाराचे गुलाबजामुन होते, परंतु यांचा आकार बघा आता असा वाढतोय. आणि हा आकार ज्यावेळेस आपण साखरेच्या पाकमध्ये टाकतो तेव्हा हे शोषून घेतात. आणि त्यामुळे मी सांगतो अतिशय हलक्या हाताने हे पीठ भिजायचं आहे किंवा हे जे मिक्सर आहे ते भिजायचं आहे आणि हलक्या हातानेच गुलाबजामुन हे वळायचे असतात, जेणेकरून त्यांची शोषण क्रिया जी ती खूप चांगली होते, मस्त ते फुगतात आणि मोठे होतात. बघा मित्रांनो, जसजसे तळले जात आहेत तसतसे त्यांचा आकार वाढताना आपल्याला दिसतोय.
अशा पद्धतीने मस्त गोल्डन कलर त्याला येईल. आणि समजा तुमचं जर चुकून जर जास्त फ्लेम झाली तर मग ते थोडे काळपट होतात, थोडा कलर त्यांचा वेगळा होतो. आता तुमच्या लक्षात येईल, जो पहिला गुलाबजामुन होता तुम्हाला दाखवतो, हा बघा, हा थोडा जास्तच झालेला दिसतोय, पण हरकत नाही, याला थोडा बाहेर काढून ठेवूया आणि इक्वल येईल त्यावेळेस आपण टाकूया. म्हणजे सर्वांचा कलर जो आहे तो एकसारखा येईल. ज्या पद्धतीने हॉटेलमध्ये मिळतात किंवा चांगल्या स्वीटच्या दुकानात मिळतात तसेच गुलाबजामुन आपण घरी करू शकतो. आता बऱ्यापैकी हे तळले गेलेले आहेत आणि मला वाटतं ते आतूनही आता शिजले असतीलच, चांगल्या पद्धतीने पकले गेले असतील. आता बघूया यांना जे आहे गरमागरम काढल्यानंतर बाजूला न ठेवता पाकमध्ये टाकायचे. आता हे लक्षात असू द्या मित्रांनो, आपण जो पाक बनवला तो थंडही नको, त्यामुळे त्यालासुद्धा तळायच्या आधी थोडं कोमट करून घ्यायचं आहे, आपल्याला थोडं गरम करून घ्यायचं आहे. आता जो पाक जो होता माझा तो सुद्धा मी बाजूला काढून घेतो आणि डायरेक्ट हे गुलाबजामुन डायरेक्ट पाकमध्ये टाकायचे आहेत. बघा, एकही तळायला दिसणार नाही किंवा फुटलेला नसणार आहे. आता हा जो पाक होता या पाकमध्ये यांना आपण सहजपणे टाकू शकतो आणि यांचा आकार जो आहे तो नंतर जर बघितला तर तो खूप मोठा झालेला दिसेल. ही ट्रिक म्हणजे फक्त हलक्या हाताने गुलाबजामुन वळणे आणि त्याचा डो तयार करणे. ती जर क्रिया झाली तर आपले हॉटेलसारखे किंवा त्याच्यापेक्षाही सुंदर असे गुलाबजामुन तयार होतात, हे लक्षात असू द्या. ॲक्च्युली बाहेर आपल्याला मावा डुप्लिकेट मिळू शकतो, पनीर डुप्लिकेट मिळू शकतं, पण घरी जर आपण तयार केले अतिशय शुद्ध आपल्याला मिळता येतात आणि ते आपण सहज करू शकतो. आता बघा, या पद्धतीने 7 गुलाबजामुन मी आधी टाकले होते, नंतर 8-10 जे तयार केलेत ते पण आपण याच्यामध्ये तळून घेणार आहोत. हळूहळू टाकायचेत. हे टाकल्यानंतर पुन्हा सेम प्रोसिजर त्याच पद्धतीने टाकायचं आहे. जर समजा तुम्ही आधी याच्यामध्ये टाकून नंतर त्यात सोडले तरीही चालतं. आणि एकदा की तेल जर गरम झालं असेल, आणि मित्रांनो <clears throat> जर तुपामध्ये जरी करायचे असतील तरी सेम प्रोसिजर आहे आणि तुपाचे तर खूपच छान लागतात. तुपामध्ये तळले तेही तुम्ही तळू शकतात. बघा, यांचाही आकार ज्यावेळेस टाकले होते ते छोटे होते, परंतु यांचाही आकार आता थोडा थोडा वाढतोय. आणि यातल्या यात ज्यावेळेस आपण यांना पाकामध्ये टाकू, साखरेच्या पाकामध्ये टाकू, त्यावेळेस यांचा आकार खूप मोठा झालेला असेल. बघा, कलरही साधारणपणे तोच कलर आलेला आहे आणि ते चांगल्या पद्धतीने तेलामध्ये तळले गेले असतील. आता हे घेऊया आणि यांनासुद्धा आपण पाकमध्ये टाकूया. या पद्धतीने हे गुलाबजामुन जे ते आपल्याला सहज घरी तयार करता येतात. मित्रांनो, महागाचं खायचं, त्यातल्या त्यात डुप्लिकेट असण्याची शक्यता आणि काही आजार लावून घेण्यापेक्षा घरीच आपण मेहनत केली तर केल्याचं समाधान आणि सर्वात महत्त्वाचं आपण शुद्ध जे ते खातो. आता हे शेवटचे असतील ते आपण टाकून घेऊया आणि ते सुद्धा आपण यांना फ्राय करून घेऊया.
जर मित्रांनो हे गिट्सचं जर तुम्ही पॅकेट आणलं तर ते अतिशय सोपं होतं, किंवा आपण घरी मावा आणि पनीरने पण करू शकतो, परंतु हे रेडीमेड असेल तर हे पटकन होतात. अर्ध्या तासामध्ये गुलाबजामुन आपले तयार होतात. फक्त ते पाकिट आणायचं आहे आपल्याला, फक्त साखरेचा पाक करायचा आहे आणि मी जी प्रोसिजर वापरली हलक्या हाताने सगळं करायचं आहे, ते जर केलं तर आपले गुलाबजामुन तर मित्रांनो तयार आहे. बघा मित्रांनो, गुलाबजामुनचा आकार जो आहे तो आपल्याला वाढलेला दिसतोय. हे पुन्हा अर्ध्या तासानंतर. आणि मित्रांनो हेच गुलाबजामुन आपल्याला पाहुण्यांना, मित्रांना, घरच्या मंडळींना शेअर करा वाटीमध्ये.